Friends, good morning. Crezy Alex च्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला जत्रा दाखवत आहे. हे पहा, आपण जत्रेमध्ये आलो आहे. इथे तुम्हाला खूपच कमी पब्लिक पाहायला भेटेल, कारण ही जत्रा एक दिवस नाही, दोन दिवस नाही किंवा तीन दिवसाची नाही, पूर्ण दीड महिन्याची आहे. त्यामुळे इथे कोणत्याही टायमिंगला पब्लिक येत असते. त्यामुळे जत्रेमध्ये कमी पब्लिक दिसत आहे. जेवण झालं, चला यात्रेत. बोर झालं, चला यात्रेत. लहान लेकरं रडतात, चला यात्रेत. अशा ह्या दीड महिन्याच्या यात्रेचा पब्लिक फुल फायदा घेत आहे. ते तुम्हाला जास्तीत जास्त बॅचलर मुलं मुली पाहायला भेटतील. कंपनीमधून सुट्टी झाली की फ्रेश तयार होऊन लगेच चला यात्रेत. तर चला, आपण पण झांज पाळण्यात बसू. आपण पण आपल्या खिशातले थोडे पैसे कमी करू. आज मैं ऊपर आसमान नीचे, अशी ही जहाज पाळण्याची कंडिशन आहे. त्यामुळे लहान लेकरांना घेऊन पाळण्यात बसू नये. लहान मुलं मस्त विमानाच्या पाळण्यात बसून विमानात बसल्याचा फील घेत आहेत. लहान मुलं सोडून माझी नजर गेली ब्रेक डान्समध्ये बसलेल्या मुलीवर. त्या मुलींना पाहून मी पण ब्रेक डान्समध्ये बसायला गेलो. आपलं पण नशीब जेठालाल सारखं आहे. मी ब्रेक डान्समध्ये बसेपर्यंत त्या मुली उतरून गेल्या. हा पहा आकाशी पाळणा. इथे मस्त हिंदी एव्हरग्रीन गाणे चालू आहेत. पाळणा चालवणारी मुलं कोणाच्या प्रेमात पडली आहेत माहीत नाही. त्यांची गाणी ऐकून गर्लफ्रेंड नसतानाही मला माझं ब्रेकअप झाल्यासारखं वाटत आहे. गाणी ऐकत ऐकत मी पण आकाशी पाळण्यामध्ये मस्त नजारेचा आनंद घेतला आहे. तर चला, आजचा आपला ब्लॉग इथेच एंड करत आहे आणि असे असेच डेली ब्लॉग यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, good night.